एकदा मनोज जरांगे पाटील विरुद्ध Chhagan bhujbal यांचा संघर्ष पेटलाय. काँग्रेस नेते Vijay wadettiwar आणि मंत्री Chhagan bhujbal यांच्यामध्ये गुप्त बैठक झाल्याचा दावा करण्यात येतोय. OBC आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेसकडे घ्यावं, कारण अजित पवारांनी मला इथे गुंतवून ठेवलंय असं भुजबळ त्या बैठकीमध्ये म्हणालेत, असाही दावा मनोज जरांगे पाटलांनी केलाय. तर मराठा समाजाने जरांगेंचा उगाच नेता म्हणून डोक्यावर त्यांना घेतलंय, ते काही मराठ्यांचे लीडर नाहीत असं म्हणत भुजबळांनी त्यांच्यावर पलटवार केलाय.
पण त्याचा कुठंतरी फार्म हाऊसला का कुठं एक चर्चा झाली त्यांच्या त्यांच्यात, आणि त्याच्यात तेव्हा असं म्हणला जणू अली बाबा, ही माहिती आता खरी का खोटी माहीत नाही, पण अशी चर्चा आहे लोकात की मला त्यावेळेस अजित पवारने गुतिलं होतं असं त्याचं म्हणणं आहे. त्या बैठकीत मानला जणू तो, मला अजित पवारने गुतिलं होतं त्यावेळेस. आता संधी आहे आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला, नेतृत्व काँग्रेसकडे घ्या, आम्ही सगळे त्या मागं उभा राहतो आणि अजित पवारला डॅमेज करू, म्हणजे माझा बदला पाहायला भरून निघन आणि फडणवीसची सुद्धा तुंबडी बंद होईल. तुंबडी या शब्दाचा अर्थ मला नाही कळाला, त्याची सुद्धा बंद होईल, पण आपला घाव ओबीसीचा कळून देऊ नका, अशा स्वरूपाचा आपण चालाव. मी मुंडेला सुद्धा याच्यात उठवलंय असं त्यांच्या तिथं काहीतरी खाजगी चर्चा झाली आणि ही लोकात चर्चा आहे. काल नाशिकचे काही लोक आले होते, ते सांगत होते
काय ते जरांगेचं काय तो त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती, आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काही मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे, सगळेच म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लीडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत. शरद पवार आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत. पण त्यांनी नेहमी Maharashtra तील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केलेलं होतं. ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, तेवढ्यांचा तो लीडर आहे, नेता आहे. तो काही Maharashtra चा मराठा समाजाचा नेता नाही.
की डाव शिजतोय तो खरा आहे आणि ह्यो सरकारला घातक आहे Chhagan bhujbal, आणि मराठा ओबीसी वादाला सुद्धा घातक आहे. ज्या नेत्याला कधी जातीवरती बोलायचं नाही अशा ओबीसीच्या नेत्याला सुद्धा तो जातीवर बोलायला लावायला लागलाय. फक्त मराठ्यांनी सावध व्हा आणि मराठ्यांबरोबर सरकारने सुद्धा सावध व्हा. ह्या आरक्षणाच्या आडून हे जातीय वार करायला लागलेत, हे सरकारनं कधीच विसरू नका.
दरम्यान जरांगेंनी केलेल्या दाव्यानंतर.